दोन वर्ष सत्तेत असताना ना कधी बहिणी आठवल्या ना कधी शेतकरी आठवले हेच भाजप आहे जे केंद्रात जे शेतकरी मोर्चा घेऊन चाललेले दिल्लीत मोर्चा घेऊन चाललेले त्यांना अतिरेकी बोलले त्यांना त्यांच्यावर लाठीचार्ज केलं त्यांच्यावर गोळीबार केलेला आहे महाराष्ट्रात देखील त्यांना अर्बन पासून माओवादी भाजपचं सरकार जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बोलले होतं तेव्हा मी स्वागत करायला गेलेलो त्यांचं आज आपण पाहतोय जे आमच्या महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या वचननामेत होतं आमचं सरकार आम्ही शंभर टक्के ते पूर्ण करू पण कुठे ना कुठेतरी कॉपी खराब प्रकारे करायची म्हणजे हे जे दीड हजार रुपये लाडकी बहिनं आम्ही सांगत होतो साडेआठ हजार रुपये द्या आज तुम्ही मला सांगा एक तर शंभर अटी शर्ती लावलेल्या आहेत मग ते मिळालं तर मिळालं दीड हजार रुपयामध्ये काय कोणाचं भागणार आता महागाई जी ह्या सरकारनी भाजप सरकारनी वाढवून ठेवलेली आहे ती महागाई दीड हजार रुपयात कोणाला काही परवडणार आहे का तुम्ही मला सांगा आणि मग नुसतं इलेक्शन हरणार आहेत एवढा खराब पराभव होणार आहे म्हणून काहीतरी करायचं म्हणून हे करतात आयडेंटिटी म्हणजे दोन, दोन पोलिंग कार्ड त्या ठिकाणी सापडलेले आहेत असा एक उमेदवार त्यांनी दावा केलेला आहे की त्याच्या तो दोन पोलिंग लवकरच बाद होतील तेव्हा सगळं काही लोकांसमोर येईल कारण ज्या अर्थी ते पळाले ती भूमिका त्यांची आहेच जेव्हा केस सुरू होईल ते नाही ग्रामीण भागात आपण पाहिलं त्यांना मत एकदमच कमी मिळेल शहरांमध्ये पण शहरांमध्ये काय मिळालं मुंबईला काय मिळालं पुण्याला काय मिळालं ठाण्याला काय मिळालं मुख्य गोष्ट ही आहे की महाराष्ट्राला काय मिळालंय गाजर सगळीकडे गाजर वाटपचा जोरात कार्यक्रम सुरू आहे दुसरी गोष्ट आपण जरा लक्षात घ्या केंद्र सरकारचं किंवा पार्लमेंटचं एक ऍक्ट आहे एफ आर एम बी आता ह्या ह्याच्यात साधारणपणे हा ॲक्ट त्यांनी ब्रीच केले आहे का साधारणपणे तुमचं जे कर्ज आहे ते तीन पर्सेंट तुमच्या जी डी पीच्या पुढे जाऊ नये शकत कालचं जर तुम्ही बजेट घेतलं आणि आत्ताचं जे कर्ज आपल्या डोक्यावर आहे ते घेतलं तर हे आपण जे हे आहे फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट एफ आर बी एम तो ॲक्ट ब्रीच केला आहे का तो पण एक विचार करणं गरजेचं आहे कारण त्याच्यात शेवटचा पॅरेग्राफ जो आहे त्याच्यात बघा तुम्ही त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळे आम्ही आज योजना मांडलेल्या आहेत आता हाय पॉवर कमिटी बसून याचं रॅशनलायझेशन आणि इव्हॅल्युएशन होईल म्हणजे तुम्ही न विचार करता हे सगळं बनवलेलं आणि घोषणा केलेल्या आहेत आता ह्याच्यावर विचार होणार की खरोखर ह्या स्कीम्स कुठच्या करू शकतात की कुठच्या नाही एफ आर बी एम नावाचा कायदा पडलेला आहे असं म्हणतात आपण काय सांगू तर पाऊस पडलेला आहे पण सगळ्यांकडे छत्रे आहेत कोणी भिजलेलं नाहीये महाराष्ट्र भिजू शकत नाही पण आपण पाहताय पाऊस पडत जरी असला कितीही खोटे हे बोलले तरी येरे येरे पावसा तुला देतो पैसा असं होणार नाही